श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या शुक्रवार आहे आणि उद्या आहे 17 ऑक्टोबर. उद्या वसुबारस आलेली आहे. वसुबारस म्हणजे दिवाळी सणाचा पहिला दिवस आहे. दिवाळी सण ह्या दिवसापासून सुरू होतो. दिवाळीचा पहिला दिवा हा आपण वसुबारसच्या दिवशी लावतो. वसु म्हणजे काय, तर वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजे दिवाळीचा पहिला पवित्र दिवस. या दिवशी गाई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण गाईला आपण गोमाता म्हणतो आणि तिचं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या धर्मात, संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनामधून एक दिव्य गाय प्रकटली होती आणि म्हणूनच गायीचे पूजन केले जाते आणि असे म्हटले जाते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचे आगमन होते, आपल्याला आपल्या घरादाराला सुख शांती समृद्धी प्राप्त होते. आणि यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आलेली आहे आणि हे देखील फारच शुभ मानले जाते. या दिवशी अनेक माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी व्रत करत असतात. या व्रताला नंदिनी व्रत असे देखील म्हणतात. या व्रतामुळे आपल्या मुलांच्या जीवनातील संकट दूर होतात, त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागते, प्रगती होते, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि आपल्या मुलाबाळांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागतात. तर वसुबारसच्या दिवशी फक्त गाई वासराचीच नव्हे तर आपल्या लहानग्या मुलांची देखील पूजा केली जाते, त्यांच्यासाठी काही खास उपाय केले जातात. आज मी तुमच्यासोबत एक खास आणि प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, जो आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे. तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु या दिवशी एक खास प्रकारचा दिवा आईने आपल्या मुलांसाठी लावायचा. या दिव्यामुळे आपल्या मुलांवरील जीवनातील प्रत्येक दोष, अडचणी, विघ्न दूर होतात, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागते, नोकरीमध्ये यश मिळते आणि त्यांच्या जीवनामध्ये भरभराट होते. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, कुठे आणि कोणत्या वेळेस लावायचा आहे, ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बरोबर शेअर करत आहे. म्हणून व्हिडिओ हा अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा असे नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही असे माहितीपूर्ण योग्य माहितीचे व्हिडिओ एकही मिस करणार नाही. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये वसुबारसाच्या दिवशी हा दिवा लावला जातो त्या घरामध्ये त्या घरातील मुलांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि यश प्राप्त होते.
त्यांच्यावरची संकट, अडथळे, आजारपण दूर होतात. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला एक विशेष स्थान दिलेले आहे, कारण दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, तसाच हा दिवा तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश, आनंद आणि शांती घेऊन येतो. तर हा उपाय तुम्ही तुमच्या कुठल्याही कोणत्याही वयाच्या मुलांसाठी करू शकता. मुलं अगदी लहान आहेत किंवा मुलं मोठी आहेत तर त्या मुलांसाठी, त्याचबरोबर मुलं जरी तुमच्या जवळ राहत नसतील, शिक्षणासाठी, नोकरीसाठी कुठे बाहेरगावी राहत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. वसुबारस हा वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे, सण आहे, म्हणून हा उपाय अगदी महत्त्वाचा आणि अगदी प्रभावीकारक असा हा उपाय आपल्या मुलं आणि मुलींसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरातली लहान मुलं किंवा मोठी मुलं सतत आजारी पडत असतील, काही ना काहीतरी कारणामुळे त्यांना आजारपण येत असेल, सतत सर्दी, खोकला, ताप असे आजारपण त्यांना लागलेले असतील किंवा मग तुमच्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, कितीही काहीही आपण केले तरी देखील त्यांना अभ्यास करणे अशक्य आहे, म्हणजे एका ठिकाणी बसून ते अभ्यास करू शकत नाहीत. कितीही दिवसभर अभ्यास केला तरी देखील तो केलेला अभ्यास त्यांच्या डोक्यात राहत नाही, त्यांनी केलेली गोष्ट त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याला प्रगती मिळत नाही, त्यांना यश प्राप्त होत नाही. तर अशा वेळेस हा उपाय तुम्ही अगदी आवर्जून नक्की करून पाहावा. या दिवामुळे फक्त त्यांचे आरोग्य नव्हे तर त्यांचे मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास देखील वाढण्यास मदत होते आणि यशाकडे जाण्याची वाट देखील मोकळी होते. तर उद्या वसुबारस, उद्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे आणि आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य घालायचे आहे, टाकायचे आहे आणि त्याने आंघोळ करायचे आहे. पंचगव्य घालून आंघोळ केल्यामुळे आपलं मन त्याचबरोबर शरीरही पवित्र होते. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरामध्ये जाऊन प्रत्येक देवी देवतांना अभिषेक घालून छान पूजा करून घ्यावी. विशेषतः उद्याच्या दिवशी वसुबारस म्हणजेच आपण त्या दिवशी गाई आणि वासराची पूजा करत असतो. तुमच्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर पंचोपचारी गाय वासराच्या मूर्तीचे पूजन करावे, त्यांना छान अभिषेक करावा, हळद कुंकू अक्षता अर्पण करावी, फूल अर्पण करावे आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला गाई वासराला धणे आणि गूळ यांचा नैवेद्य आपण ठेवायचा आहे. छान धूप दीप अगरबत्ती लावून आपल्या घरातलं वातावरण हे अगदी प्रसन्न आनंददायी करायचे आहे. संध्याकाळी जेव्हा तुम्ही नेहमीप्रमाणे घरामध्ये दिवाबत्ती करता त्यावेळी आपल्या देवघरातील देवांची परत एकदा ओवाळणी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जो उपाय आहे तो उपाय करायला घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे गव्हाचे पीठ लागणार आहे. या गव्हाच्या पिठाची कणिक भिजवायची आहे. कणिक भिजवत असताना अगदी चिमूटभर हळद मिसळून कणिक भिजवायची आहे आणि या कणकेपासून एक सुंदर असा चौमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे चार वाती म्हणजे चार दिशा दाखवणाऱ्या असा चौमुखी दिवा लावायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल घालायचे. ह्या ठिकाणी आपल्याला फक्त आणि फक्त मोहरीचे तेलच वापरायचे आहे, अन्य कोणतेही तेल या ठिकाणी वापरायचे नाही. तयार झालेला हा दिवा एका प्लेटमध्ये घ्यावा. प्लेटमध्ये ठेवण्याच्या आधी प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी अखंड अक्षता आणि त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचे आहे. त्याच्यानंतर हा दिवा त्याच्यावर ठेवायचा आहे आणि नंतर हा दिवा देवघरासमोर घेऊन जायचा आहे. देवघरासमोर एक आसन घालून आपल्या मुलांना बसवायचे आहे. मुलांना बसवत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावे, आपण मुलांचे आपल्या तोंड हे दक्षिण दिशेस नसावे, कारण ही दिशा या प्रकारच्या पूजेसाठी योग्य मानलेली नाही. त्यानंतर आपल्या मुलांच्या कपाळावरती गंध लावायचा आहे आणि त्या गंधावर अक्षता चिकटवायच्या आहे आणि त्यानंतर जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि 21 वेळा तो दिवा घड्याळाच्या काटेच्या दिशेने हा दिवा आपल्या मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला मनामध्ये आनंदेश्वर महादेव यांची प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा आपल्याला 21 वेळा ओवाळून झाल्यावर, उतरवून झाल्यावरती हा दिवा घरातील बाहेर आपलं जे तुळशी वृंदावन आहे, ज्या ठिकाणी तुळशीचे रोप आहे त्या ठिकाणी नेऊन ठेवायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला उजव्या दिशेस हा दिवा ठेवायचा आहे. आता हे उपाय आपल्याला प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळा करायचा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी दोन आहेत, तर प्रत्येक मुलाला वेगळा दिवा तयार करायचा आहे आणि असा वेगवेगळा उपाय आपल्याला प्रत्येक मुलांसाठी करायचा आहे. एका मुलासाठी तयार केलेला दिवा तो दुसऱ्या मुलासाठी वापरू नये. आणि जर घरामध्ये तुमची मुलं नसतील, म्हणजे शिक्षणासाठी किंवा कामासाठी बाहेरगावी राहत असतील, तर तुम्ही तुमच्या मुलाचा फोटो ठेवून त्या फोटोभोवती हा उतारा करून 21 वेळा दिवा उतरवून हा उपाय करू शकता. जर उद्याच्या दिवसाला हा आपल्याला उपाय करायचा आहे आणि आई जर आईसाठी मासिक धर्म आलेला असेल तर त्या आईच्या ऐवजी मुलाच्या मुलीच्या वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. किंवा मग घरामध्ये त्या मुलाची पाल्याची आजी असेल, आत्या असेल, काकू, मावशी ज्या कोणी असतील नातेवाईक, त्यांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. दुसऱ्या दिवशी आपल्याला तो दिवा उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंद्याशी मुळाशी नेऊन ठेवून द्यायचा आहे, ज्या ठिकाणी मुंग्या, पशु पक्षी आणि इतर प्राणी ते नैसर्गिकरित्या तो दिवा संपवतील, खाऊन टाकतील. हा संपूर्ण उपाय करत असताना श्रद्धा आणि शांतता असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण श्रद्धेने केलेली प्रत्येक कृती आपल्याला आणि आपल्या मुलांना सकारात्मक ऊर्जा प्रदान करते आणि शुभ परिणाम देते. वसुबारस या पवित्र दिवसामध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून व्रत करावं, असे शास्त्रात देखील सांगितलेले आहे. जरी महिलांना मासिक धर्म असेल तरी देखील मनामध्ये श्रद्धा ठेवून व्रत करावे आणि म्हणूनच हा दिवस विसरून जाऊ नका आणि एक आई म्हणून आपल्या मुलाच्या कल्याणासाठी हे व्रत जरूर करा. या व्रतामुळे आपल्या मुलांना यश, आरोग्य आणि बुद्धिमत्ता मिळते. त्याचबरोबर संकटातून त्याची प्रत्येक संकटातून सुटका देखील होते आणि असे अनुभव देखील अनेक जणांना आलेले आहेत. त्याचबरोबर वसुबारसच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर प्रत्यक्षामध्ये गाई वासरू असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये फक्त मूर्तीच्या स्वरूपामध्ये गाय वासरू आहे तर त्यांची देखील पूजा ही आवर्जून केली जावी. कारण आपल्या संस्कृतीमध्ये आपण गायीला गोमाता म्हणून ते पूजतो, लक्ष्मीकारक, लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण तिला मानतो आणि घरातील प्रत्येक स्त्री ही देखील लक्ष्मी असते. मग अशा लक्ष्मीच्या हातून एखाद्या गायवासराची सेवा घडल्यामुळे, पूजन घडल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही सुख, शांती, समृद्धीला कमतरता येत नाही. त्या घराचे नेहमी आनंदवन होते, गोकुळ त्या घरामध्ये नांदतं, नेहमी त्या घराची भरभराटी होते. तर आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.